नमस्कार मित्रांनो, मी महादेव झोळ आणि आपण पाहताय करमाळा फिल्मसिटी हा यूट्यूब चॅनल. आणि मित्रांनो, करमाळा फिल्मसिटी यूट्यूब चॅनलवरची फेमस वेब सिरीज नववी ब या वेब सिरीजच्या शूटिंगसाठी मी आता आलो इथं सोगावमध्ये. तुम्ही पाहताय या ठिकाणी आता पाठीमागं शूटिंग चालू आहे आणि या शूटिंगचा मेकिंग व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण सुरू करण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो की अजूनपर्यंत आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका. त्याचबरोबर सर्व नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा आणि या व्हिडिओला एक लाईक मात्र जरूर करा. चला मित्रांनो, घेऊन जातो मी तुम्हाला करमाळा फिल्मसिटी नववी ब वेब सिरीज कशा पद्धतीने शूट करते त्या शूटिंग सेटवरती.
रेडी का?
हा, आर्टिस्ट रेडी? चलो, कॅमेरा ऍक्शन.
रोलिंग. माझा पहिला कप्पा आहे.
ऐकट. अरे दादा हो, लवकर तुम्हाला यायचं म्हटलं. Camera
Rolling action.
मला 5 नंबर मध्ये जाऊ दे सर. अयो, आईच्या माय माझी लई टंकी फुल झाली बाबा.
cut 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 cut. ठीक आहे, आर्टिस्ट रेडी? Artist ready?
Ready का?
जोशानं घ्या कॅमेरा.
रोलिंग.
कंटिन्यू फोकस करायचा आहे. ऍक्शन.
माझा पाचवा कप्पा आहे. मला माझी टंकी लई फुल झाली बाबा. माझी टंकी लई फुल झाली बाबा. माझी टंकी लई फुल झाली बाबा.
कुठं चाललाय तू? थांब थांब, नाही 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 नाही, अरे असं ठरलंच नाही. कुठं चाललंय? हात का पडतोय तू आता? शिट मॅन, त्यांना फक्त एक इंटर कर बोललोय मी.
काहीतरी करा, नाही तर मी नापास व्हायचो आणि तुम्ही सगळे जायचं दहावीत आणि मी एकटाच नववीत. काय गोटे खेळू काय का भजन करू? जय जय राम कृष्ण हरे.
अरे गण्या, अरे तुलाच काय, अरे मला बी मरणाची भीती वाटती बघ, कारण मी पण या वर्षी नापास होतोय काय.
या वर्षी पण म्हणजे गेल्या वर्षी नापास असता.
ह्याच्या आईला ह्याच्या परत एकदा.
अरे परत एकदा. अरे हर्षद, तू म्हणायचं का नाही?
अवघडच आहे यार तुझं.
तुझं अवघडच आहे का? तुझ्या आजी तर माझ्या ओळखीच्यात म्हणलं तुझं काम आहे म्हणायचं.
आता आजीच मी त्याची ओळखीचं काम काय?
आणि मग काय तर याडा कुठला.
हा म्हणतो का आजी तुम्ही नीट उभा राहा की फुलं व्हा की काय की
तुम्हाला म्हणलं मी हात
किती भारी आजीत म्हणलं.
हाताने पाणी तर मी तुझ्या चेहऱ्याकडे ध्यान दिलं.
हा का रे हरी?
हा अरे हर्षद काय अरे,
नाही, तुम्हाला मी बघितलं नाही, मी हात केला इकडे.
पण मी तुला बघितलंच नाही हे मला तुझा चेहरा पण दिसला नाही.
तुला मी सांगतोय तर जरा गावात बोल, चेहरा चेहरा तुझा असा उघडा ठेवत जा. बरं चला घेऊयात आपण आता.
तुम्हाला घेतो शूटिंग मध्ये आता.
काय घेत आहे मला शूटिंग मध्ये हर्षद? अरे खरं तुझं अवघडच आहे अरे खरंच.
बघ की आता आपली माणसं असून सुद्धा बोलायला तयार नाही म्हणल्यावर.
अजून तर बारीक आहे, मोठा झालं तर कुठं जायचा?
बायको आल्या तर अवघडच आहे.
अजून तर बारीक आहे, मोठा झालं तर कुठं जायचा?
बायको आल्या तर अवघडच आहे.
अजून तर बारीक आहे, मोठा झालं तर कुठं जायचा?
बायको आल्या तर अवघडच आहे.
काय आता कसं फील कसं होतंय आता, काय म्हणायचंय काय ह्या बाबतीत? कॅमेरामॅन, अरे तू ओळख द्यायची तुझी सख्खी आजी काही? हा मग असं द्यायलाच पाहिजे ना ओळख. दिलती का? द्या मग आजीला ओळख नाही द्यायची म्हणलं तुला असंच पाहिजे. बरं आहे, बरं आहे तुझं. ओके तर छानशा इंटरव्ह्यू नंतर आता परत एकदा आपण घेऊयात टेक. ओके, मास्क तरी काढ की दात काढताना कसं कसं केलं एकदा करून दाखव. अरे रे टेक चालू आहे. हा चला टेक चालू आहे, चला टेक चालू आहे. हा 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 हरी इकडे बघ. हा चला डायलॉग घ्या. ए कोरोना पॉझिटिव्ह माणसा, अरे कमी दात काढ की. कसं केलं, कसं केलं? ओके चलो.
सर लय रडताना असं भारी आलंय. हा एक कट घ्या, मास्टर मधला एक कट घ्या.
बघा माझ्या डोळ्याला किती पाणी आलंय बिना रडता.
तेवढा हसलाय ती साखर काय योगी साखर चरते सगळ्यांना जाहिरात करते.
म्हणले असं आलं बरं का पण.
ओके चलो.
आता मग मध्येच हसले ना आम्ही.
मला तर नापास नाही व्हायचं ऋषी भाऊ, काहीतरी करा, नाही तर तुम्ही सगळे जायचं दहावीच्या वर्गात आणि मी एकटाच नववीच्या वर्गात काय गोटे घेऊ का भजन करू. जय जय राम कृष्ण हरे.
अरे गण्या, अरे तूच काय, मला बी इतकी मरणाची भीती वाटते बघ, कारण मी पण या वर्षी नापास होतोय काय.
या वर्षी पण म्हणजे ऋषी भाऊ तुम्ही गेल्या वर्षी पण नापास झालता.
ह्याच्या आयला ह्याच्या बोललंच मधी लईच खवळेला का कसलंय रे ही खरजुलं. अरे गण्या, मी गेल्या वर्षी नापास झालतो त्याचं वेगळं कारण आहे या.
कारण काय होती कारण?
ए गण्या, अरे ते तुला वेळ आल्यावर सांगतो की. अरे पण ह्या परीक्षेचं काहीतरी बघा गाड्या.
हा ना ऋषी भाऊ, त्या परीक्षेचं काहीतरी बघावं लागेल, नाहीतर त्या पव्यानी अख्ख्या कबड्डीत त्यांनीच हवा केली आणि साक्षी सोबत पण नाही पिंकी सोबत ना.
Okay okay, no problem. आता काय करा, आता गणभाऊचं क्लोज मध्ये घेऊ एवढा वाक्य, तिथनं पुढं कंटिन्यू करा, तिथनं पुढं असंच राहून द्या, इथनं पुढं कंटिन्यू मास्टर, इथनंच पुढं कंटिन्यू मास्टर.
हा, इथनं इथनं. हा, ready, rolling, action.
हा ना ऋषी भाऊ, त्या परीक्षेचं काहीतरी बघावं लागेल.
कट कट, परत परत टॅक असं झालं.
Relax, relax. हा, रोलिंग, ऍक्शन.
हा ना ऋषी भाऊ, त्या परीक्षेचं काहीतरी बघावंच लागेल, नाहीतर त्या पवे ना अख्ख्या कबड्डीत त्यांनीच हवा केली आणि त्या पिंकी सोबत पण गुलू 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 करतच असतंय. आणि आपली तर काही किंमतच नाही राहिली, आपण तर आयरे गैरे टट्टू गैरेच झालोय. त्यामुळे ऋषी भाऊ असं काहीतरी डोकं लावा की या परीक्षेत तरी आपला नंबर आला पाहिजे.
ए गण्या चिळपटण्या, अरे येड्या, जगदाळे सरांनी सांगितलेलं जरा ऐक.
आगे परत काय झालंय?
काय झालं? जसं आहे तसं घे ना.
चल पॉवरफुल घे.
माने.
अय गाण्या चिळपाटणे, असं पॉवरफुल घे.
तुला वाटलं का क्लोज आहे ह्याचा? तुला वाटलं क्लोज आहे ह्याचा?
वाईटला कॅमेरा लावलाय.
नर्वस का झालाय तू? का नर्वस झालाय आता?
चेहरा का पाडला तू?
नाही, डोकं दुखायला लागलं.
डोकं दुखायला लागलं मग त्याला निवार सटकोर चांगलं जरा, त्याशिवाय त्याचं डोकं लेवलवर यायचं नाही. काय व्हायला लागले?
डोकं दुखतंय.
डोकं दुखायला लागलं.
कसं दुखते? झिंजा काय मी काढायचो का ती? हा, केस कमी करा. किती वेळा सांगितलंय तुला?
गाड्याशी शिरल्या.
किती वेळा सांगितलंय?
लय सांगितलं.
मग कधी कमी करायची केस?
आज आज.
हा ओके, चलो चलो, रेडी घेताय ना? ओके. हाय मित्रांनो, करमाळा फिल्म सिटीची नववी ब वेब सिरीज आणि त्या नववी ब वेब सिरीजचं शूटिंग चालू आहे. कॅमेरामॅन पण इकडं. आणि या शूटिंगसाठी आम्ही लोकेशन जे निवडलं आहे ते तुम्ही पाहताय, हे आहे वर्ल्ड फेमस, कसलं वर्ल्ड फेमस मुतारी.
वर्ल्ड फेमस मुतारी.
म्हणजे लघवीच्या या मुतारीच्या ठिकाणी जे मुलांमध्ये जे डायलॉग संवाद शिजतात. आणि एक लॉजिक आहे बघा मित्रांनो, जगातले 99% लोक आहेत ज्यांना मुतारीत आणि संडासात गेल्यानंतर विचार सुचतात. असेच विचार आपल्या गणूभाऊला आणि आपल्या ह्या ऋषीभाऊला सुचलेले आहेत की जी जगदाळे सर म्हणजे मी जी परीक्षा घेणार आहे ती परीक्षा कठीण असणार आहे. आणि मग त्या कठीण परीक्षेमध्ये हे नापास होण्याची चिन्ह मला तर दिसत आहेत, कारण त्यांनी अभ्यास केलेला नाही. हा हा आणि त्यामुळं मग हे काहीतरी प्लॅनिंग करतायत. बघू आता त्यांचा प्लॅनिंग काय असणार आहे. शूटिंगला मजा येते कारण 3 तास झाला आमचा हा एकच सीन होतोय. ह्या आमच्या बाजाराचं डोकं दुखायला लागले, मधी मधी बोलतंय, झिंजा वाढवले त्याच्यामुळं. तर बघूयात आता कसा कसा सीन होतोय ती. गणू भाऊ, काय तुला काय बोलायचं याबद्दल?
काय नाही, मस्तपैकी गारगार वाटतं इथं आल्यावर. असं मस्तपैकी सू होती आपली, असं मस्तपैकी सू होती आपली, असं मस्तपैकी सू होती आपली. ओ यार, हे सगळे बघते ना.
मग सगळं बघणार आहे ते, टाकणार आहे मी सगळं मेकिंग मध्ये.
काय नाही नका सर.
हा टाकणार आहे, मेकिंग चालू आहे ना हे सगळी. हो बरं कॅमेरामॅन काय मजेत?
कानडी लगा.
निवांत. कोरोना झाला होता आपल्या कॅमेरामॅनला? नाही नाही, नव्हता झाला. डोंट वरी, काळजी करू नका. ऋषीभाऊ, आज तुम्ही लय स्मार्ट चिकन देखणे दिसतायत. काय मेकअप केलाय काय?
हा, मेकअप केलाय.
स्वीटीनं मेकअप केलाय आज, त्याच्यामुळे देखणं दिसतोय आज जरा. ओके, आणि बाकीची सगळी चिगूर गँग आहेच पाठीमागं. तर चला मंडळी, घेऊयात आपला आजचा टेक आणि बघूयात कशा पद्धतीने आता हे बाकी सगळे करतायत. आणि हा आमचा आहे असिस्टंट डायरेक्टर.
हाय.
मुंडक्याला धरून फिरावं लागतं याला आजगाराला फिरवल्यासारखं. काय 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 चाललंय नेमकं, म्हणजे किती वेळ झालं शूट चालू आहे आणि काय काय राव, मी वैतागलो, जाऊ का मी गोळ्या खावीच?
वैताग.
मग सांग बरं, कधी उरकणार आहे?
हा, थोड्याच वेळात हे टेक देतील आता. ओके.
नक्की? नाही दिलं तर मग मी तुला टेकेल, ठोकेल ठोकेल.
हो, नक्की.
ओके, चलो गाईज, ही एक तुमच्यासाठी आम्ही थोडीशी गंमत मेकिंग केलेली आहे, कारण शूटिंगच्या सेटवर नेमकं काय चालतं हे देखील या ठिकाणी आपण आपल्या नववी बच्या प्रेक्षकांना दाखवून देण्याचा प्रयत्न करतोय. पाहताय तुम्ही, हे मुतारीचं लोकेशन आम्ही निवडलेलं आहे. ही कोरोना काळामध्ये बंद पडलेली मुतारी आहे, विद्यार्थी कमी असल्यामुळं तिच्यातली साफसफाई एवढी नाहीये चांगली. आणि हे पाठीमागं आमच्या केळीची बाग आहे. पाठीमागे तुम्ही बघता इकडे इकडे, हा इकडे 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 केळीची बाग आहे. ती जी चमकते ना पांढरं, तिथे केळी आणि मिरची केलेली मल्चिंग पेपरवरती. आणि ही आहे माझी शाळा आणि त्याच्या बाजूची पण ही आपली शूटिंग मधली शाळा. ओके, आणि ह्या बाजूला आम्ही आता आलेलो आहे जिथे आपलं नववी बचं आत्ताच्या सीनचं लोकेशन आहे. मित्रांनो, नववी ब वेब सिरीजला असंच भरभरून प्रेम देत चला आणि पाहत राहा. आपल्या मित्रांना सांगा, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर very good, thank you, thanks a lot. पण जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि सगळे व्हिडिओ पाहून घ्या, कारण ह्या मार्च एंडपर्यंत आम्ही टार्गेट ठेवलंय आपल्या चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचं. आणि मित्रांनो त्या यस किती?
1 लाख.
यस, 1 लाख. आणि मित्रांनो, आपल्याकडे त्यासाठी आता 40 दिवस हातामध्ये आहेत. 40 दिवस आहेत जवळजवळ बरं का. 40 दिवस म्हणजे साधारणपणे आता 67,000 सबस्क्रायबर आहेत आणि किती कमी आहेत मग? 33,000 फक्त.
33,000.
40 दिवस आपल्याला तेवढे खूप आहेत 33,000 सबस्क्रायबर करायला. आणि त्या पद्धतीनं आपलं काम चालू आहे. रोज 1,000 झाले तर पुढे जातील. ओके, तर अशा पद्धतीनं खूप मेहनत आम्ही घेतोय, काम जोरदार चालू आहे. तर गणूभाऊ, आपल्याला 40,000 सबस्क्रायबर, 40 दिवस आहेत, 40 दिवसामध्ये आपल्याला 33,000 सबस्क्रायबर करायचे आहेत. म्हणजे ॲव्हरेज एका दिवसाला 1,000.
हो.
जरा सांग ना प्रेक्षकांना.
काय सांगायची गरज आहे त्यांना, एकदम मस्त पैकी करते ते, आहे का नाही? आमचं एवढं एंटरटेनमेंट भारी, ऋषी भाऊचा खुब्यातून पाय उचलून टरा टरा पाडायचं, एवढं भारी.
ऋषीभाऊचा?
हा मग नाही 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 मार खायचंय काय मला, जगायचंय अजून.
ओके, हा, yes yes
हा मग तुम्हाला आवडलं की लगेच सबस्क्राईब, लाईक, कमेंट सगळं सगळं फेकून द्यायचं मस्त पैकी. पुन्हा व्हॉट्सअपला शेअर करायचं, आहे का नाही?
yes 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 okay.
Subscribe करा की राव.
आणि हे तुम्हाला वाटतं तेवढं लय लाजवळ हे, खरं तर बघा ना कसं लाजतंय ते, बघा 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 बघा.
बोल बरं काहीतरी तू.
काय बोलू आता?
हे बघा, लाज तर हे खूप लाजाळू आहे ऍक्च्युली. त्याचं फक्त कॅरेक्टर मस्त आहे, पण हा एकदम लाजाळू पट्टी आहे. असो, चला मित्र मंडळी, हे सगळे कॅमेरामॅन हो का इथं हे थकलेले आहेत हे दोघ जण, कधी टेक होईल असा. आणि आमच्या पाठीमागं ऊस दिसतोय, आमची ऊसाची शेती. चला कंटिन्यू करा. चला बाय मित्रांनो, भेटूयात पुढच्या एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि पाहत राहा करमाळा फिल्म सिटीची फेमस वेब सिरीज नववी ब.